नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असे चालताना नर्मदे हर, नर्मदे हर. नाला एक नदी आहे, माहिती नाही, मैयाला जाऊन मिळतं पुढे. आणि असं चालायचं आहे, सांभाळून पाय ठेवायला लागेल. सटकलोच तो आता. हळू या महाराज, सट पाय भिजल्यावर सटकल. महाराज आले का?
नर्मदे हर.
नर्मदे
सुवेंदु सिंधु
कलतरंग भंग रंजितं दिशस्तु पाप जात जात कारिवारी संयुत कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि.
देवी नर्मदे.
त्वदम्बुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकं कलोमलोकभारहार सर्वतीर्थनायक सुमस्य कस्य नक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि. टोकसर गावात प्रवेश होते. सकाळचे 9:30 वाजले. तर नर्मदे हर. मंदिर आहे टोकसर गावचं. हे बघा, हे मंदिर आहे गोमुख घाट. ते विजय महाराज चालले तिकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैया इकडे वाहते. नर्मदा मैयाचा किनाराच आहे, किनाऱ्यानेच चाललोय. रस्ता नसल्या कारणाने गावातून चालायला लागतं. हे एका शेताच्या मागं मैया वाहते ती बघा तिकडे. नर्मदे हर. हे गाव आहे टोकसर आणि ते मंदिर आहे गोमुख टोकसरचं. नर्मदे हर. रस्ता बघा, असा रस्त्यातून जावं लागतंय. परिक्रमा असे परिक्रमा करायची म्हणजे एवढा त्रास तर सोसलाच पाहिजे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. विजय महाराज पुढं चालले, सर्वात मागे आम्हीच राहतोय. विजय महाराज त्यांच्या मागे मी. जवळजवळ 200 मीटरचा रस्ता आहे दोघांच्या अंतर चालण्यामध्ये. नर्मदे हर, नर्मदे. मी स्लो चालतो जास्त, मी नाही जास्त फास्ट चालत. नर्मदे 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 हर, नर्मदे. टोकसर गावात पोचलाय. गावाच्या बाहेर आश्रम आहे हा. टोकसर 0 किलोमीटर दाखव. टोकसर. नर्मदे हर. हे समोर गोमुख टोकसरचं गोमेश्वर गोमती गोमती टोकसर. दुपारी इथं विश्रांती करू, भोजन प्रसादी घेऊन पुढे कांकरियाचा जाण्याचा विचार आहे. बघू मैयाच्या, ही मैया इकडे तिथं गोळ्याचा मैयाच्या किनारीचे गोमुख घाट टोकसर. हे समोर दिसतं ते गोमुख घाट. नर्मदे नर्मदे. राष्ट्रीय मिशन विकास खंड बडवा, जिल्हा खरगोन. नर्मदे. शासकीय उद्यान टोकसर, शिक्षक कार्यालय. नर्मदे नर्मदे नर्मदे. मोठा आश्रम आहे हा. विजय महाराज पोचले ते बघा आश्रममध्ये. गिरिधर ते काय दिसत. हे समोर आश्रम आहे गोमुख घाट टोकसरचा. हे बाकीचे परिक्रमावासी आपले जोडीचे कपडे वाळत घालत आहेत. आळंदीचे महाराज, गिरीधर महाराज आणि इतर आमचे सहकारी. आम्ही लेट चालतो, सर्वात शेवटी माझा नंबर. नर्मदे गोमुख घाट इकडं आहे, टॉयलेट बाथरूम आहे. हे बघा धर्मशाला गोमुख घाट. नर्मदे बघा किती मोठा आश्रम आहे. नर्मदे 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 नर्मदे. टोकसर. गौतमेश्वर महादेव मंदिर गोमुख धाम टोकसर. नीलकंठेश्वर महादेव. अरे या गिरधर. नर्मदे नीलकंठेश्वर महादेव, नीलकंठेश्वर महादेव.
नर्मदे हर. खाली जा ना अजून खाली, पण हा इथं सटकल नाही तर सटकन इकडे शेवाळ जात आहे ते तिथं खाली. इथून जा ना खाली, इथून जा खाली, दर्शन करा, गोमुख दर्शन.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. या नर्मदे पीतनगर गावात आलो आहे. इकडं कोण झाले? नर्मदे हर. इकडं रस्ता आहे ना नर्मदे. पीतनगर गाव आहे ना हे? हां, पीतनगर येथे दुपारी भोजनासाठी, भोजन प्रसादी थांबलो, बाबाजींनी थांबवलं. पीतनगर परिसर हे परिक्रमावासी थांबले. भोजन प्रसादी बनवायचं काम चालू आहे बाबाजी. आमची परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर. बजरंगबली की जय. पीतनगरमधील बजरंगबली. जय जय शिवशंभो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, सीताराम सीताराम. नर्मदे हर. दुपारची भोजन प्रसादी करून पीतनगर इथं वरती मंदिरामध्ये आता पुढचा प्रवास चालू. थोडी विश्रांती केली आणि आता 1:05 आम्ही दुपारचे मैयाच्या परिक्रमासाठी पुढे आता चाललो आहोत. नर्मदे हर. आता मुक्काम कुठे काय सांगता येत नाही, जिथे होईल तिथे करू, कळवू आम्ही तुम्हाला. <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. बोला महाराज, नर्मदे हर. बघा ऊन किती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. टोपी घालायची राहून गेली बॅगमध्ये. मागच्या गावामधून 1 वाजता निघालो भोजन प्रसादी करून. आता कांकरियाच्या दिशेने चाललो आहोत. रात्री मुक्काम कांकरियाला किंवा पुढे होईल रावेरखेडीला. नर्मदे हर, नर्मदे हर. आमची परिक्रमावासी अर्धे थांबले तिथे, अर्धे चाललेत पुढे.
दुपारचे आता 1:30 1:45 झालं. नर्मदे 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 हर नर्मदे हर नर्मदे हर. मुक्कामासाठी थांबले.
2 तास, 2 तास.
नर्मदे हर.
1 तास 53 मिनिटं म्हणते.
हा 1 तास 53 मिनिटं.
3 तास.
विश्रांती झाडाखाली, ऊन खूप झाले, थोडा आराम करतो.
ते म्हणे काय खाणार आहे भूक तर मोकार लागेल दुपारपासून नाश्ताच आहे.
हे परिक्रमावासी बाकीचे.
दाल खिचडा मग आता टाईम झाला म्हणे, म्हणे काही विषय नाही. तेवढ्या जणांना दाल खिचडा केला त्याने हॉटेलवाल्याने.
गिरीधर कुठे गेला?
जेवलो बिवलो आणि झोपा म्हणे बाजूला. सकाळी उठल्यावर पाहिलं स्वर्गातच आल्यासारखं
क्षणभर विश्रांती.
तू नंतर आहे ना, नंतर तेवढी कवाई एक महिना ती माग राहिली, ती मागच्या महिन्यात पुरी करशील.
वाटायला लागलं.
शेतामध्ये आराम चालू आहे लिंबाच्या झाडाखाली.
हा, पाहिलं का, म्हणजे आम्हाला दुसरं कामच नाही.
महाराज झोपलेत, विजय महाराज.
तू ये अर्धीला कवाई नाही ये. अरे लय मजा राहते. तू ये आमच्या संग एक जण अर्धी वाला गेला चल, अर्धी पुरी केली आता अर्धी लय.
पंढरपूरचे बाबा ना ते.
पंढरपूरचे, हा पंढरपूरवाले ते. चालेल, काय चालेल.
नर्मदे हर. नर्मदेश्वर महाकाल. संध्याकाळचे किती वाजलेत बाबा? किती वाजले? किती वाजले?
संध्याकाळचे 4:30 वाजले आता.
4:35.
संध्याकाळचे 4:30.
संध्याकाळचे 4:30 महाराज. आम्ही आता रावेरखेडी गावाला पोचलो आहे. नर्मदेश्वर महाकाल आश्रम आहे.
नाश्ता करायचा म्हणा ते हो, वळून घ्यायचं त्यांना.
आता बालभोग आणि यानंतर रात्रीचे मुक्काम इथेच. आजचे किलोमीटर किती झाले महाराज?
मग आहे का तिथं?
27.33 किलोमीटर आजचे. नर्मदे हर. मोरटक्का ते रावेरखेडी 27.33 किलोमीटर आज आपण आलो. आपलं किलोमीटर वाढलं.
हो ते.